आणि त्याचं नियोजन केलं जाईल.
साहेब, आज लोकसभेच्या अनुषंगाने तुम्ही प्रचार करताय, कोपरा बैठक घेताय, सभा घेताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
इथं कार्यकर्त्यांनी इथनं हलायचं नाही. प्रमुख कार्यकर्ते जे काही मंडळी आहेत, दोन मिनिट मिनिटं जरा लगेच जाऊ नका.
सुंदर प्रतिसाद आहे. कोयन्यातली लोक दुपारी तीन वाजल्यानंतर आल्यानंतर सुद्धा सात साडेसात पर्यंत राहतात, कारण परत त्यांना जायचं असतं डोंगर कपारीमध्ये, ते राहतात. याचा अर्थ फार मोठ्या प्रमाणात satara जिल्ह्यामध्ये मला प्रतिसाद मिळतोय. महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सगळे आमचे पक्षाचे नेते एकत्रित काम करतायत आणि लोकांमध्ये शंभर टक्के तुतारीचा निर्णय घेण्याचा निर्णय झालेला आहे.
साहेब, satara Lok Sabha मतदारसंघातला खरं तर जो डॅमेज कंट्रोल होता उदयनराजेंसाठी, जो कराड पाटण तालुका, कराड उत्तर, कराड दक्षिण असेल, त्या ठिकाणी उदयनराजे पायाला भिंगरी घालून फिरतायत, तुम्हाला एक आव्हान वाटतंय?
मी कोणाला आव्हान देणारा माणूस नाही, मी कोणाचं आव्हान मानत नाही. मी आपल्या लोकांमध्ये जाऊन मला पक्षाने दिलेली संधी, त्यांचा विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहे. लोकांना एक विश्वासू नेतृत्व पाहिजे अशा प्रकारचा विश्वास मी देतोय. खासदार कशा पद्धतीने तुमचे प्रश्न मांडणारा असावा याचा विश्वास देतोय. त्यामुळे आम्ही कोण भिंगरी लावतंय, कोण काय करतंय, पण तुम्हाला खरं सांगू, महाराष्ट्रामध्ये आणि sataraमध्ये एक सुप्त पद्धतीची लाट आहे विरोधातली आणि ती लाट satara जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तीव्र आहे आणि त्यामुळे निश्चितपणाने त्याचा काही परिणाम होणार नाही.
साहेब, एकंदरीत जर पाहिलं तर उदयनराजे भोसले आहेत किंवा त्यांचे जे महाविकास महाआघाडी विकास आघाडीमधले जे काही आमदार आहेत ते शरद पवारांचे शरद पवारांवरती वेगळ्या भाषेत अशी टीका करतात, त्यावेळेला तुमच्या मनात काय प्रश्न निर्माण होतात?
खरं मी सांगू की शरद पवारांच्यावर जो जो बोलला तो राजकारणातून संपला. पवारसाहेब बोलल्यानंतर महाराष्ट्रामध्ये satara जिल्ह्यामध्ये त्याची प्रतिक्रिया तीव्र होत असते. त्यांनी अजून चांगलं बोलावं किंवा जेवढं बोलतील तेवढं आम्हाला फायदा होईल असं मला वाटतं. तरीसुद्धा आमदार आणि काय त्यांनी काय बोलला त्यांचा निर्णय घ्यावा. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
वंचितमधून जे काही कॅन्डिडेट उभे राहिलेले आहेत तर ते सैनिक फेडरेशनचे उमेदवार असतील, त्याचा फटका काय राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीला बसू शकतो?
नाही, काही प्रमाणामध्ये त्याचा वंचितच्या बाबतीमध्ये त्यांनी यावं अशी आमची इच्छा होती, परंतु त्यामध्ये युती झाली नाही. पण माझी विनंती आहे की ज्या हेतूने आपण भाजपाने महायुतीला बाजूला ठेवण्यासाठी संकल्प केला होता, काही उमेदवार महाराष्ट्राच्या, मी माझं म्हणत नाही, पण महाराष्ट्राच्यासाठी आवाज उठवणारे, राजकीय क्षेत्रामध्ये सामाजिक जीवनामध्ये पूर्णपणाने लोकांसाठी वाहून घेणारे असतील, अशा उमेदवारांना पाठिंबा दिला तर निदान महाराष्ट्राचा आवाज तिथं दुमदुमू शकतो. तसा निर्णय जर आंबेडकर साहेबांनी घेतला की आपला उमेदवार निवडून येणार नसेल तर त्याचा परिणाम या लोकांना फायद्याचा होऊ नये जर अशा प्रकारचे काही उमेदवारांचा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना वाटलं की भविष्यामध्ये अशा प्रकारच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा, तर त्यांनी दिलं तर मला वाटतं की साताऱ्यामध्ये त्याचा निश्चितपणाने आम्हाला फायदा होईल.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जे काही संचालक होते त्यांना काल अटक झाली होती आणि तो आज सकाळपासून बातम्या माध्यमामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत की तुम्हाला देखील नोटीस येईल, अटक होईल, काय या संदर्भामध्ये तुमच्याकडे अपडेट?
असं आहे की निवडणुकीचा निकाल ज्यावेळेला आपल्या विरोधात जातो हे बघितल्यानंतर हे खोटे नाटे आरोप करण्याचा प्रयत्न केला. हे आत्ताच नाही आहे, हे सहा महिन्यापासून प्रकार चालू आहे. त्यामध्ये मी माझ्यावर दबाव टाकायचा, या बाजूला यावं, कारण satara जिल्ह्यामध्ये उमेदवार कोणी असता तर ही डरकाळी तशीच फुटली असती. ही डरकाळी फुटल्यानंतर वातावरण बदलू शकतं हे माहीत असल्यामुळे हा प्रकार चालू होता. मी त्याला बदलो नाही, मी आहे तिथं ठामपणाने राहिलो. त्यामुळे कालपासून वेगळ्या प्रकारचं डॅमेज करण्याच्या संदर्भामध्ये जो काही विषय झालाच नाही त्या विषयासंदर्भात खोट्या केसेस करण्याचा प्रयत्न झाला आहे. हे झालं जरी असलं तरी माझ्यावर कारवाई करण्याच्या संदर्भातली मला अजून कुठली कल्पना नाही आली तर त्याच्याबद्दल मी निश्चितपणाने निर्णय घेईन.
साहेब, शेवटचा प्रश्न, तुम्हाला या सगळ्या संदर्भामधून काही धमक्या वगैरे येत आहेत?
कशाबद्दल?
या सगळ्या तुम्ही जे पण काही तुम्हाला अटक करण्यासंदर्भात असेल किंवा ज्या ज्या
नाही, हा प्रकार चालू होता, मला नावानिशी माहिती आहे. कोण करतंय, काय करतंय, कोणी गेले होते, कोण आमदार कुठे जाऊन बसत होता, कोण काय करत होता, आम्ही प्रचारच करणार नाही, ह्यांना अटक झाली नाही तर अशा प्रकारचं कोण कोणाला बोललं सगळं मला माहिती आहे. मी पण राजकारणात पंचवीस तीस वर्ष आहे, पण असं तुम्हाला पण माहिती आहे.
कोण आहेत?
बरे, सत्तेचा उपयोग हा लोकांसाठी असावा, सत्तेचा उपयोग दुरुपयोग करण्यासाठी नाही. तुम्ही आजही राजकारण करण्यापेक्षा जनतेच्या न्यायालयात लढूया ना, मग जनतेने ठरवून द्या कोण कसा आहे ते, मग आपण ठरवू. पण आत्ताच निवडणुकीला उमेदवारीचं ज्यावेळा वातावरण बदलायला लागल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचा जो खेळ खेळताय त्याने जनता बदलणार नाही. सगळे शशिकांत शिंदे होतील आणि निर्णय ह्याच्यापेक्षा वेगळा अजून दुपटीने लागेल.